माऊली अंदुरे या ठिकाणी उपस्थित आहेत. मला दोन तीनच गोष्टी प्रमुखपणे यांच्याबद्दल मांडायच्या आहेत, फार वेळ घेणार नाही. एक खरं म्हणजे मी पुण्यामध्ये तीस बत्तीस वर्ष काम केल्यानंतर जेव्हा श्रीगोंद्याला, माझं मूळचं गाव श्रीगोंदा, आणि श्रीगोंद्याला आल्यानंतर माझा पुण्यातला संबंध दिनेशजी कुलकर्णींच्या बरोबर होता आणि ते किसान संघाचं काम करत होते. स्वाभाविक त्यांना असं वाटलं की एक शेतकरी कुटुंबातला कार्यकर्ता, तृतीय वर्ष शिक्षित कार्यकर्ता श्रीगोंद्याला जर आलाय, हे त्यावेळेला किसान संघाचं काम करत होते आणि त्यांची इच्छा अशी होती की आपण किसान संघाचं काम करावं, परंतु संघ जे सांगेल ते आपण करायचं आणि त्यामुळे मला किसान संघाची काम करण्याची संधी मिळाली नाही. परंतु या ठिकाणी ग्रामीण विकासचं काम सुरुवातीला मी दोन वर्ष केलं आणि त्यावेळेला जिल्हा कार्यवाह म्हणून जेव्हा काम करत होतो तेव्हा माझा या जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये जेव्हा प्रवास झाला तेव्हा खऱ्या अर्थाने मला पोपटरावांची प्रचिती आली. मी गावागावामध्ये पोपटरावांचं नाव त्यावेळेला घेत होतो. आणि एक आणखीन पुढचा प्रसंग असा की त्यावेळेला मी जिल्हा कार्यवाह असताना आपल्याला दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली आणि सांडव्यामध्ये त्यावेळेला गोरक्षणचं काम त्या ठिकाणी एक गोशाळा उभी करण्याचा विषय आला आणि त्यावेळेला आपले आत्ता ज्यांनी बोलले विठ्ठलराव खंदवे त्यांनी त्याचा पुढाकार घेतला. याचं कारणच हे होतं की माणिक आपल्या पोपटरावांनी जे घडवलं होतं, त्यांनी त्यासाठी जे परिश्रम घेतले होते त्यातून हे प विठ्ठलराव तयार झाले होते आणि सांडव्यासारख्या गावामध्ये गोरक्षणचं काम उभं राहिलं, हे एका अर्थाने श्रेय पोपटरावांच्याकडे जातं असं मला वाटतं. दुसरा विषय की आमच्या कॉलेजमध्ये एका एक एका एक शिक्षणाच्या शिक क्षेत्रामधलं काम होतं, ते यांच्याबरोबर माणिकराव पाटलांच्या बरोबर काम करत होते. त्यांच्या मी ऑफिसमध्ये जेव्हा जायचो माणिकराव पाटलांच्या, तेव्हा सदैव पोपटरावांची भेट व्हायची, नंदूजी जोशींची भेट व्हायची, त्यांच्यावरती प्रेम करणारे असे असे पोपटराव आमच्या संस्थेमध्ये पण त्यांनी एक काम आमच्या चांगल्या पद्धतीने केलं, त्याबद्दलही मला त्यांच्याबद्दल सन्मान वाटतो. तसंच आमचे जे कार्य होते दिघे सर, हे दिघे सरांनी त्यांना जवळून पाहिल्यामुळं पुढच्या काळामध्ये दिघे सर त्यांच्याबरोबर मला त्यांनी परवा मी म्हणलं तुम्ही या कार्यक्रमाला, ते म्हणले पुण्यातून शक्य नाही, परंतु मी त्यांना चार महिने म्हणले तालुक्यामध्ये माझ्या गाडीवरून घेऊन जायचो आणि गावागावामध्ये त्यांचा संपर्क कसा होता हा विषय मला त्यांनी सांगितला आणि मी जवळून पाहिला. तेव्हा असे हे पोपटराव खऱ्या अर्थाने ज्यांनी तळागाळातल्या कार्यकर्त्यासाठी किंवा ग्रामीण भागामध्ये संघ रुजत नाही अशा ठिकाणी जो काम केलेला आहे त्यामुळं निश्चितच ते आज सन्मानाला पात्र आहेत. आणि या अशा कार्यकर्त्याचा सन्मान सोहळा पाहण्याची संधी जी मिळाली आहे, मी माझ्या संस्थेच्या वतीने त्यांचा या ठिकाणी सन्मान करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो, आयुरारोग्य लाभो अशी पांडुरंगचरणी प्रार्थना करून या ठिकाणी मी थांबतो. रामकृष्ण हरी.
धन्यवाद सर.